नीचे उतर जाओ, नीचे उतर, नीचे नीचे उतर.
आइए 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 आइए.
चल चल, ठीक आहे. जय भीम, जय भीम. घ्या काळजी त्याची हा.
कहाँ है गाड़ी?
डॉक्टर, तुमची गाडी कुठे आहे?
गाडी तिकडे बाहेर बाहेर लावली.
रोडला लावली का? बरं, चला, ठीक आहे.
कुत्र्यांची भीती म्हणून.
चलो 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 चलो.
चल, ठीक आहे.
पॅन्ट वरती घे.
हा हा, ते बघतं ते नवीन माणसाला.
नाही ना, तो दोन चार वेळा माझ्या अंगावर आला.
हो.
काय गोळी.
वेट करतो ना, तो स्टॉप करतो. तुमची गाडी?
काय घेतलं बघ.
तुम्ही तर म्हणले त्याला बॅग घे आणि आता मला पुन्हा काय कशाला घेतली? चला, इन्होंने तो कहा तो बॅग ली, अभी बोल रहे क्यों बोझ का लिए है? अभी तुम्ही तिथे घरी जाऊन बघा आता काय त्याच्यामध्ये ते.
मग त्याचं काय अंडरवेअर असेल तर घे.
चला हा डॉक्टर, व्यवस्थित राहा बेटा. भेटायला यायचंय का परत? हा चल, तू पहिलं बसून घे, तुझ्या मांडीवर.
हातावर नको माझ्या जास्त जोर जोर. अरे हातावर नको माझ्या जोर जोर तरी.
हात हात रे. झालं का तुझं बाळा? चलो मित्रो, डॉक्टरचं, आपल्या डॉक्टर नेनेंचं पुनर्वसन झालेलं आहे, कुटुंब पुनर्वसन झालेलं आहे ते त्यांच्या कुटुंबामध्ये आपल्या आपल्या घरी चालले.
इथं ठेवा.
चल. हो.
डॉक्टर नेने बाय बाय. डॉक्टर नेने.
घे, माझं अंडरवेअर नाही.
आता मम्मी आहे तुम्हाला बॅग आता ती घरी जायचं, बॅग खोलायची, दुसरं काय करायचं?
डॉक्टर नेने बाय बाय. माधुरी दीक्षित के husband bye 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 bye.
हो हो, चलो, काळजी घे बेटा. बाय बेटा. डॉक्टर नेने सुबोध मोहिते यांचं या जागेवरती पुनर्वसन झालेलं आहे मित्रो. आज गेले 1 ते 1.5 वर्षापासून डॉक्टर नेने हे आपल्या Ask वृध्दाश्रम अनाथ आश्रममध्ये बेवारस म्हणून आपण त्यांचा सांभाळ करतो. आज रोजी त्यांचे नातेवाईकांचा शोध घेण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे. आज डॉक्टर नेने तथा सुबोध मोहिते यांचे चुलते असलेले शांताराम मोहिते यांनी यांच्या ताब्यामध्ये सुखरूपपणे आपण त्यांचा मुलगा आपण ताब्यात दिलेला आहे. तर ते आज त्यांचं पुनर्वसन झालेलं आहे मित्र. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ, जर माझं कार्य जर तुम्हाला आवडतच असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. Jai Bhim.